पुढची बातमी आहे धारावी संदर्भातली. धारावी पुनर्विकास अदानी समूहाकडूनच केला जाणार आहे. हा प्रकल्प अदानी समूहाला देण्याच्या सरकारच्या निर्णयाला आव्हान देणारी याचिका उच्च न्यायालयानं फेटाळली आहे. सौदी अरेबियातील सेकलिंक टेक्नॉलॉजी कॉर्पोरेशन या कंपनीनं प्रकल्प अदानी समूहाला देण्याच्या निर्णयाला आव्हान दिलं होतं. याचिकेतल्या दाव्यांना पुरेसा आधार नसल्यानं ही याचिका फेटाळत असल्याचं न्यायमूर्ती DK Upadhyay आणि न्यायमूर्ती अमित बोरकर यांनी नमूद केलंय. मुंबईतल्या धारावीमधल्या 259 हेक्टर क्षेत्रावरील पुनर्विकासासाठी अदानी समूहानं 2022 साली 5069 कोटींची सर्वाधिक बोली लावत हे काम मिळवलं होतं. मात्र त्यापूर्वी 2018 साली पार पडलेल्या टेंडर प्रक्रियेत UAEच्या सेकलिंक टेक्नॉलॉजीज कॉर्पोरेशन या कंपनीनं याच कामासाठी 7200 कोटींची बोली लावली होती. मात्र 2018 सालची टेंडर प्रक्रिया रद्द करत राज्य सरकारनं 2022 मध्ये काही नवी अटी शर्तींसह नव्यानं टेंडर प्रक्रिया राबवली होती. टेंडर रद्द करण्याच्या या निर्णयाला सेकलिंक टेक्नॉलॉजीज कॉर्पोरेशन या कंपनीनं न्यायालयात आव्हान दिलं होतं. तसंच नव्यानं याचिका करत अदानी समूहाला मिळालेल्या कामाच्या निर्णयाविरोधातही या कंपनीनं स्वतंत्रपणे याचिका दाखल केली होती. मात्र नव्यानं राबवलेली टेंडर प्रक्रिया अधिक पारदर्शक असून त्यांच्या प्रक्रियेत कोणतीही अनियमितता नसल्याचा दावा राज्य सरकारने या याचिकेवरील सुनावणी दरम्यान केला होता. तसंच अचानक आलेली कोरोनाची साथ आणि रशिया युक्रेन युद्धामुळे निर्माण झालेल्या परिस्थितीमुळे 2018 सालची टेंडर प्रक्रिया रद्द केल्याचंही सरकारनं आपल्या युक्तिवादादरम्यान म्हटलं होतं. तसंच याचिकाकर्ते सेकलिंक टेक्नॉलॉजीज कॉर्पोरेशन या कंपनीसोबत सरकारचं कोणतंही करार मदार झालं नसल्याची माहितीही सरकारच्या वतीनं देण्यात आली आहे. हे सर्व मुद्दे ग्राह्य धरत मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठानं सेकलिंकची याचिका फेटाळली आहे.